चेन्नईमधलं हे एक अत्यंत पुरातन असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये
ॲक्च्युली व्हिडिओ करायला परमिशन नाही, पण त्यांनी या एका फोटोसाठी व्हिडिओ करायला मला परमिशन दिलं.
3 ऑक्टोबर 1677च्या रात्री
छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात येऊन गेल्याचा पुरावा
अत्यंत गुप्तपणे
ते या मंदिरात आले.
छत्रपती शिवरायांची पावलं भारताच्या ज्या ज्या भूमीवर पडली, ती प्रत्येक भूमी मराठी माणसासाठी एक तीर्थस्थान बनली आहे. असंच एक तीर्थस्थान पाहण्यासाठी मी निघालो चेन्नईला, म्हणजेच पूर्वीच्या मद्रासला. तामिळनाडूची राजधानी असणाऱ्या चेन्नईमध्ये ब्रिटिशांनी बांधलेल्या फोर्ट सेंट जॉर्ज या किल्ल्यापासून अगदीच 2 किलोमीटर अंतरावर नागरी वस्तीमध्ये थंबू चेट्टी स्ट्रीटवर एक कलिकांबल देवीचं मंदिर आहे. चेन्नईमधलं हे एक अत्यंत पुरातन असं मंदिर आहे. या देवीला चेन्नईतले लोक चेन्नई अम्मन किंवा चेन्नई काली या नावाने देखील ओळखतात. मंदिरात प्रवेश केला तसं दर्शन वगैरे काही घेतलं नाही. सर्वात अगोदर मंदिरात असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या या फोटोचं दर्शन घेतलं. मंदिराच्या गाभाऱ्यात अगदी समोरच हा फोटो लावलेला आहे. या फोटोबद्दलची
माहिती याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आपण केलेली होती. आज ॲक्च्युली हे मंदिर जे कलिकांबल टेम्पल चेन्नईमधलं आहे, ते बघण्यासाठी मी आलो.
या मंदिरामध्ये
ॲक्च्युली व्हिडिओ करायला परमिशन नाही, पण त्यांनी या एका फोटोसाठी व्हिडिओ करायला मला परमिशन दिलं.
3 ऑक्टोबर 1677च्या रात्री
छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात येऊन गेल्याचा पुरावा
या मंदिराच्या इतिहासात म्हणजेच स्थलपुराणात
लिहिलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज
या ठिकाणी कसे आले?
त्यांनी इथे येऊन अत्यंत गुप्तपणे
ते या मंदिरात आले.
कलिकांबल देवीच्या मुख्य गाभाऱ्याच्या मागच्या बाजूच्या एका शिलालेखावर देखील हेच कोरलंय की छत्रपती शिवरायांनी या मंदिराला अत्यंत गुप्तपणे भेट दिली. महाराजांनी ब्रिटिशांची सुरक्षा व्यवस्था भेदून एवढी मोठी रिस्क घेऊन या मंदिराला भेट का दिली असेल, असा विचार करत करत मग मंदिर बघायला लागलो. पूर्णपणे दाक्षिणात्य शैलीचं, अनेक छोटी छोटी गोपुरं असलेल्या पाच थरांच्या गोपुरांचं आणि सात कळसांचं हे अत्यंत सुंदर आणि पुरातन असं मंदिर आहे. मंदिरातल्या मुख्य गाभाऱ्यातल्या खांबांच्या रचनेवरून हे मंदिर किमान 1000 वर्षे जुनं असावं असं लक्षात आलं. या मंदिराच्या गोपुरावर देखील छत्रपती शिवरायांना कलिकांबल देवीनं आशीर्वाद दिला हे दर्शवण्याचा प्रयत्न छोट्या छोट्या मूर्त्यांच्या रूपात करण्यात आला आहे. या मंदिराला दोन दरवाजे आहेत. दोन्ही दरवाजे भव्य आणि लाकडी आहेत. दोन्ही दरवाजांच्या गोपुरांच्या वर महाराजांची आणि कलिकांबल देवीची मूर्ती आहे. अत्यंत गजबजलेल्या लोकवस्तीत असल्यामुळे बाहेरून छोटंसं वाटणारं हे आवार आतल्या बाजूने मात्र भरपूर मोठं आहे. हजारो लोक मंदिरात दर्शनासाठी येत असतात. अत्यंत श्रद्धेनं कलिकांबल देवीची पूजा करतात खरं तर हा सगळा परिसर हा ब्रिटिशांच्या जॉर्ज टाउन या वखारीचा भाग होता. या संपूर्ण जॉर्ज टाउन भोवती ब्रिटिशांनी एक भिंत बांधून घेतली होती. तेव्हाचा मद्रासचा गव्हर्नर असणारा स्ट्रेन्शम मास्टर महाराजांच्या बाबतीत अत्यंत सावध होता, कारण 1670 साली महाराजांनी सुरतेवर छापा घातला तेव्हा हाच स्ट्रेन्शम मास्टर सुरतेचा गव्हर्नर होता. त्यामुळे त्यानं महाराजांना अत्यंत सिरियसली घेतलं होतं. पण तरीही महाराजांनी आपला वेश बदलून या जॉर्ज टाउन परिसरात प्रवेश केला आणि महाराजांना अत्यंत श्रद्धेय असणाऱ्या भवानी मातेसमान असलेल्या या कलिकांबल देवीचे दर्शन घेतले. शक्तीची पूजा करणाऱ्या महाराजांच्या बाबतीत ही गोष्ट घडली असेल याचे फार आश्चर्य वाटत नाही, कारण लहानपणापासून आपण महाराजांचे असे अनेक फोटो पाहतच आलो आहोत. मंदिरात इतरही अनेक छोटी छोटी मंदिरं आहेत तिथल्या स्थानिक देवतांची. मंदिरात एका बाजूला काली मातेचं हे एक शिल्प आहे. ते पाहून तिथल्या लोकदैवतांच्या संकल्पनांचा थोडा अंदाज येतो. अनेक दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये आपण अशा प्रकारच्या प्रतीकांचा वापर केलेला पाहिलाच आहे. मंदिरात अत्यंत शांत आणि प्रसन्न असं वातावरण आहे. बाहेर गजबज असली तरी आत असणारी शांतता स्तिमित करते. शिवाय महाराज या मंदिरात येऊन गेलेत ही गोष्टच मनाला रोमांचित करत राहते. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात आल्याचा उल्लेख आढळतो त्याच दिवशी ब्रिटिशांनी लिहिलेल्या एका पत्रात छत्रपती शिवाजी महाराज चेन्नईच्या जवळ आले होते पण ते आता निघून गेले आहेत असाही उल्लेख आढळतो. पण खरं तर त्याच रात्री महाराज जॉर्ज टाउनमध्ये येऊन गेले ही गोष्ट मात्र मद्रासच्या गव्हर्नरच्या ध्यानीमनी देखील नव्हती. बरं, एक सांगायचं राहिलं ते म्हणजे शिवाजी महाराज या मंदिरात आले होते हे आपल्याला कळलं कसं? तर त्याचं कारण म्हणजे या कलिकांबल देवीच्या मंदिराच्या स्थलपुराणम नावाच्या एका ग्रंथात महाराजांनी या मंदिराला भेट दिल्याचा उल्लेख आहे. त्याचबरोबर जे टालबॉईज व्हीलर नावाच्या एका ब्रिटिश लेखकानं 1882 साली लिहिलेल्या एका पुस्तकात देखील या घटनेचा उल्लेख केला आहे. आम्हीही आमच्या यूट्यूब चॅनलवर या अगोदरच या विषयावर एक संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे, तो आपण जरूर पहा. जर तुम्ही कधी चेन्नईला गेलात, कुठल्याही कारणासाठी गेलात तरी हे मंदिर जरूर पाहून या. चेन्नईमध्ये थंबू चेट्टी स्ट्रीटवर हे मंदिर आहे. मंदिर जरूर पहा. त्याचबरोबर तुम्ही जर हे मंदिर अगोदर बघितलं असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, किंवा हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्ही जाऊन आलात तेव्हा मात्र तुमची आठवण आमच्याशी कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.